श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी हेअर पिन कशी तयार करायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी ही गोल्डन तार घेतलेली आहे. ही पातळ गोल्डन तार घेतलेली आहे. पांढरे मणी, हिरवे मणी आणि ह्या यू पिना घेतलेल्या आहेत. यालाच आपण खूप सुंदर अशी डिझाईन करून यू पिन तयार करणार आहोत. हे पहा, हे पांढरे मोती घेतलेले आहेत, याचाच वापर आपण आज करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही तार मी एक साईडने अशी वळवून घेतलेली आहे. आपण तिच्या शेजारी जी पातळ तार घेतलेली आहे ती व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आहे. दोन तीन वेढे त्या तारेचे घ्यायचे व त्यामध्ये पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आणि जाड तारेमध्ये एक हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे. आता आपण पातळ तारेमध्ये पाच पांढरे मोती ओवून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला ह्या युपिना तयार करता येतात. आपण ह्या अशा युपिना विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या हे हा हे आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, हे आपण असा याचा हिरव्या मण्याला गोलवेढा घ्यायचा आहे व जे आपण वरती तार वळवून घेतलेली आहे तिथे ती तार व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, हे अशी आपण इथे तार गुंडाळून घ्यायची. ह्याचा आपण फूल तयार करून घ्यायचं आहे व ह्या मण्यातून खालच्या बाजूने तार वरती घ्यायची व त्यामध्ये गोल्डन मणी ओवून घ्यायचे. आपल्याला गोल्डन मण्याचा हिरव्या मण्याच्या गोलवेड्यावरती गोल्डन मण्यांचा असा वेढा करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपण इथे आता हे गोल्डन मणी ओवून घेत आहोत. खूप सुंदर अशा युपिना आज आपण तयार करणार आहोत. आपण ज्यावेळेस हेअरस्टाईल करतो त्यावेळेस आपल्याला ह्या युपिना लागतात. आपण त्या विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने कशा तयार करायच्या याचा आज मी व्हिडिओ दाखवत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस मोत्याचे, त्याचबरोबर मोत्याचे पेंडेंट, मोत्याचे मंगळसूत्र असे वेगवेगळ्या प्रकारचे बरेच गळ्यातल्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. वेगवेगळे मोत्याचे कानातले, मोत्याच्या बांगड्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपण तार पांढऱ्या मोत्याच्या शेजारून वरती ओवून घ्यायची आहे. खालच्या बाजूला आपण ती तार व्यवस्थित अशी ओढून घ्यायची, म्हणजे जे आपण गोल्डन मोती बसवल्यात ते व्यवस्थित असे बसतात. आता ह्या पातळ तारेतनं आपण ही यू पिन अशी ओवून घ्यायची. त्याचे दोन तीन वेढे व्यवस्थित असे देऊन घ्यायचे, म्हणजे आपली यू पिन ही व्यवस्थित बसते व जी आपली जाड तार राहिलेली आहे ती जाड तार नंतर ना आपण पातळ तार व जाड ताऱ्याचा व्यवस्थित असा पिळा देऊन घ्यायचा आहे पकडच्या साह्याने. हे पहा मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे आपण येथे तार व्यवस्थित अशी वळवून घेतलेली आहे. एक्स्ट्राची तार आपण कट करून घ्यायची आहे व ही जी तार आहे ती व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे केसांमध्ये आपल्या अडकणार नाही. हे पहा, ही अशी आपली यु पिन तयार झालेली आहे. त्याचबरोबर ह्यासुद्धा अशा यु पिन आम्ही तयार केलेल्या आहेत दुसऱ्या डिझाईनच्या. आजचा हा यू पिनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, ह्या अशा तीन प्रकारच्या यू पिन आम्ही आज इथे तयार केलेल्या आहेत सोप्या पद्धतीने, खूप सुंदर अशा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.